बिबट्या इथेच होता ना? आता याच्यातले युनिट वगैरे समजतात किती यूज झाला तो.
हो, युनिट झालं समजा दाखवतील ना. मी आजपर्यंत सोलरवर किती युनिट वापरले ते सगळं दाखवतील.
ही जर्सी बघा, उस्मान.
हार घाला.
तो खेळपट्टी बघा. नमस्कार, मी tambaldeg ch Mahesh तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओलॉगमध्ये. आणि जरा 2 दिवस कामातच होतो. आज आहे ना एवढं भयंकर मोठं मिशन आहे ना, तर त्या मिशनसाठी चाललो आहे. तर अजयची वाट बघतोय. तर मिशन काय आहे ते तुम्हाला सांगतो. त्याआधी आज थोडासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण होणार आहे, बरीचशी आपल्याला माहिती पण मिळणार आहे व्हिडिओत. पण जे मिशन आहे ना ते खूप डेंजर आहे. तर त्या डेंजर मिशनसाठी सहभागी आपला पार्टनर असणार तो अजय सनी आहे. तर चला त्याची वाट बघतोय, कधी येतोय. खाली गेलेला आहे तो आणि याला शोधून काढलं शेवटी. कुठे तिकडे जंगलात गेलेला होता. अजय, आपलं जे मिशन आहे ना ते खूप रिस्की आहे, डेंजर आहे.
घाला, हार घाला. हा हो, दाखवतो ना, चल ना.
काय प्रॉब्लेम काय तिथे? डायरेक्ट नेऊनच दाखवतो थेट.
हा, नेऊनच घेऊनच जातो.
चला तुम्ही पण बघा. आणि आत्ता आपण आलोय त्या अण्णाच्या घरी. आता इथून आपल्याला सामान घेऊन जायचं आहे. या तर आमच्या मिशनला आता सुरुवात झाली. मिशन आता असं काट्याकुट्यातून झाडाझुडपातूनच आहे.
डायरेक्ट उतारायचीस ना. पोलो तर बघा.
जंगल आहे. अजय कुठे येतो रे?
चल तरी दाखवतो अजून, अजून जायचंच आहे.
हां हां, अरे जंगल आहे,
हो, जंगलात जायचंय आपल्याला. जंगल सफारी आहे आज.
जंगल सफारी. अरे पण अजय इथे जरा डेंजर झोन आहे ना.
हा हो, भेटते तुला.
लास्ट टाइम इथे बिबट्या आलेला.
हो येईल बघ, पकडेल तुला. भेटेल तुला, पकडलं. बाकीचा पुढचा व्हिडिओ मी करतो.
<laughs> अरे तू पण राहायला पाहिजे ना शिल्लक. पुढचा भाग दिसायला लागला, आपल्याला जायचं त्या टोकाला. आणि इकडे यांनी काय करतो, वाट साफ करतोय.
झाड.
ओके,
खेचताना आपल्या अशी इझी टाक की खेचताना खंय अडकता नाही आणि जमिनीवर अजिबात ठेवू नको.
या आता जवळपास ना आपल्याला खोल दरीमध्ये उतरायचं आहे. तर सगळ्यांच्या शेवटी मी जातो.
येरम साहेब,
मला फक्त कंट्रोल करायचं आहे. कुठे आम्ही अडकलो ना तर इकडे अण्णाला कॉन्टॅक्ट करायचा आहे फक्त.
हो Mahesh Yeram साहेब
हां चला.
येत आहे, येत आहे, येत आहे.
आहे ना? झाडाच्या वरतूनच घे, खाली नको घेऊ, वरूनच घे, बाई.
हा डोंगर जो आहे ना तो वाळूच आहे, त्याच्यामुळे काय होतं पाय घसरतात आणि वाळू डायरेक्ट खाली स्लिप होते.
ए बाबू, ऐकी ऐकून लावतो आपल्या. ए विकी, एकदम खाली जाते सारखी ना, ऐकून ठीक आहे तुझी. अजी सरळ ऐकून सरळ घेते.
पण आज कडत कडत चाललो आहे. ऑलरेडी आम्ही एक केबल टाकतोय. आता ती केबल कशाला टाकतो ना ते तुम्हाला लास्टलाच सांगतो. आणि ही बघू शकता तुम्ही केबल आहे इथे.
ते कुठून ह्याच्यात ना, ह्याच्यात ना.
आणि अण्णा जायला वर आता, त्याच्यामुळे त्याला कॉन्टॅक्ट करूया जरा. अण्णा कॉन्टॅक्ट, अण्णा
हा, ओके.
ओके आहे ना? ठीक आहे. फर्स्ट स्टेपला आलो आम्ही, फर्स्ट स्टेपला.
ओके सर, सांगेल मी लगेच, थांबा.
Okay okay.
हा, इथे ना.
आणि सगळ्यात भयानक ना हुमले चढले ना अंगावर तर काय खरं नाही. हुमले आहेत का रे?
आहेत.
हुमले म्हणजे ना मुंगळे असतात. आता ह्या झाडांवर असतात शक्यतो. भेडशिणीचं झाड आहे. भेडशिण म्हणजे मँग्रोव्हचीच जात आहे. मस्त झाडातून गुरफटून वगैरे घेतात, कारण का माहिती खाली ठेवली तर डुक्कर,
हा, नको.
खालून सोडली ना तर डुक्कर त्याची वाट लावणार.
अरे खाली.
या आता एक छोट्या मैदानात आलो. म्हणजे आता आमची ही स्टेप टूचं जंगल आहे ना.
हे बघ.
हां, यस यस. आणि डुक्कर आहेत ना हे असे खोदून ठेवतात.
बघ रे, अडकली बघ अण्णा. हो, मध्ये जायचं ना बघ. अडकली होते.
राहा मध्ये, एकाने राहा.
हा.
Okay okay.
इथे ना, इथं पहिल्या स्टेपला जातोय, उतरलो होतोय आणि त्यातून खेचत राहू.
या चला तर स्टेप 2 आहे ना ते खूप एकदम डेंजर आहे. याला पण मार्ग नाही आणि आमचा कोयतावाला मागे राहिला आहे, त्यामुळे आत्ता असंच वाट काढून जाऊया. सो हा भयानक स्पॉट आहे. इथेच तो बिबट्या वगैरे ना थांबतो आहे ना रे अजय?
ये.
अजय, ए अजय, बिबट्या इथेच होता ना? लास्ट टाइम बिबट्या जेव्हा आलेला ना तो ह्या सर्कलमध्ये इथे थांबायचा कुठेतरी, कारण आवाज यायचा त्याचा इकडून ह्या स्पॉटवरून. सो बघू शकता तुम्ही किती भयानक जंगल आहे. आणि बऱ्याच लोकांना हे माहिती पण नाही आहे तांबरडेकच्या बाजूला एवढं भयानक जंगल आहे. बरेच लोक तांबरडेकचा बीच बघून जातात, पण त्यांना हे लोकेशन आहे ना माहिती नाही आहे. पर्यटन स्थळ वगैरे नाही आहे, हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे हे जंगल पर्यटनासाठी तरी नक्कीच नाही आहे. सो चला आता आपण पुढे जाऊया. बघा इकडे एक टार्गेट मिळालं आहे आपल्याला. कसं जायचं? सो असं जातो, एवढ्या फांद्यांच्या मधून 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 जायचं आहे.
सो अजय कसा गेला काय माहिती, देव जाणे. सो आलो आहे आता.
तर ती नंतर काय ते करूया, ये ताणून घ्या.
आणि ना याला काटे पण आहेत ते बघा,
काम कर, थंयसून वचून त्या गॅप मधनं वचून ये ह्या बाहेर.
छोटे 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 काटे आहेत, ते लागतात, त्यामुळे जपूनच.
हा महेश, तिकडून जायचं.
हां बोल ना. ओके. सो आता विपिन तिकडून क्रॉस झाला, तो आमच्या पुढे जाणार, म्हणजे आमच्या सेकंड स्टेजला चप्पल इकडे जाणार.
अरे, या साईडला ये. ते दिसतंय तुका?
ए आनंद मैदान आहे ना?
नाही, अजून आहे भरपूर.
हां बोल अण्णा. सेकंड स्टेज पार केली, दुसरं जंगल आहे ना त्याच्या पलीकडे गेलो आहे. आता विपिनला पाठवलं आहे.
ये, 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 ये.
ठीक आहे.
अरे, ये बघ, ये बघ, दिसतंय, ये बघ. अरे, त्या गॅप मधनं पुढे ये. हा, ये तू पुढे. अरे, तो खालती ये.
सो आता आपल्याला इथून जायचं आहे.
नाही, नाही, पुढे ये, पुढे.
सो याच्यामध्ये उमले असणार, पटकन बाहेर पडूया. ओ हां, सेम टू सेम वाटतंय. मगाचं मैदान आलेलं ना तसंच एक पुन्हा एकदा मैदान आलं छोटंसं. आता ही सेकंड स्टेज, आता ही पुढची आहे ती थर्ड स्टेज, म्हणजे मला वाटतं लास्ट स्टेज आहे.
बघा काय अडकली.
आणि अजयचे चांगलेच उमले जावले. अरे आता काय रिस्क घेणार नाही तो. एक काम कर ना, इकडे मेट टाकूया ना आपण एक.
आहे ना?
हा उंची देऊया त्याला, असं खालूनच घेऊन जा. झाडावर चढायचं म्हटलं ना तर ते मुंगळे आहेत, मुंगळे त्याला हुमले म्हणतात, लाल रंगाचे असतात. लास्ट टाइम दाखवलेले आहेत तुम्हाला, आता इथे दिसत नाही आहेत. तो बघा आता विचारतोय, आम्ही कंपास वापरला नाही दिशादर्शक, त्यामुळे आत्ता थोडेसे कन्फ्यूज झालो.
दीपक
हां ओके, तिकडून आवाज येतोय.
ये विपिन, ये विपिन.
या मी इकडून जातो आता या बाजूने.
काय करायचं मधल्या याच्यात जा. मगाशी आपण मी उभं होतो इथे.
या आता लास्ट मिशन आम्ही पूर्ण झाला.
होय, बसलो, थांब जरा थोडी.
हो पोचलो पोचलो, थोडीशी पाहिजे.
हा, हवी अजून.
काय बॅक साईडच्या खांबाला डीपी लावता येईल अशी ठेवा, हातात पोचेल असं.
ओके ठीक आहे, थोडीशी एक्स्ट्रा ठेवतो 1 मीटर.
सोड सोड.
ठीक आहे.
चला आता आमच्या पॅव्हेलियनकडे केबल आलेली आहे आणि मिशन पूर्ण झालं.
बस आहे. बस झाली.
ओके, अजय दमला आहे पुरा. या आता जो सगळा खटाटोप होता ना तो आम्ही केबल टाकली जंगलातून आणि ग्राउंडकडे नेली. तिथे आमचे क्रिकेटचे सामने आहेत, 5 दिवस आहेत, उद्यापासून चालू होतील. तर ग्राउंडवर लाईट नाही म्हटलं ना तर खूप मोठा खटाटोप असतो. MSEBचे परमिशन काढा, हे करा, त्याच्यासाठी आमच्याकडे solar system अवेलेबल आहे. तर आता आपल्या अण्णा शिरवडकरकडे आलो आहे आणि आत्ता ते कनेक्शन करायचं आपल्याला. या चला आतमध्ये.
पॉज कर, आलो.
तरी आता आमचं कनेक्शन काम चालू आहे. अण्णा, आता ही solar system आहे ना, याचा MSEBचा काय संबंध नाही ना?
नाही नाही, ऑफग्रीड सिस्टीम आहे.
ऑफ ग्रीड म्हणजे त्याच्यामुळे MSEBची लाईट आपण वापरत नाही आहे.
ऑफग्रीड आहे, वापरत नाहीये.
ओके, म्हणजे पूर्ण बॅटरीचं बॅटरी बॅकअप.
पूर्ण बॅटरीवर, बॅटरी, ह्या बॅटरी आणि सिस्टीम आहे पूर्ण.
हे बघा, ही पूर्ण solar system आहे. बॅकअप मिळेल आपल्याला पूर्ण.
हो, पूर्ण पूर्ण दिवस.
लास्ट इयरला वापरलेला आहे, एक दिवस लाईटच नव्हती काहीतरी कारण, हां त्या दिवशी पूर्ण बॅकअप आपला ह्याचा वापरला गेला.
हो हो, लाईटच नव्हती पूर्ण. हो. आणि त्यावेळी आपलं सिस्टीम पण खूप मोठं होतं, यंदा तेवढं कमी आहे.
हां हां हां, कमी आहे, कमी आहे, लोड पण कमी आहे यंदा. अण्णा, टोटल याची कॉस्टिंग काय आहे तरी साधारण? म्हणजे आता 1.25 लाख म्हणजे दोन पॅनल.
साधारण एक 1.25 लाखाच्या वरती जाते. हो, दोन पॅनल, पॅनल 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 त्यात सर्व झालं.
पॅनलचा हिशोब असतो का बॅटरीचा? हां,
पॅनल, दोन बॅटऱ्या, इन्व्हर्टर.
इन्व्हर्टर.
आणि माझा इन्व्हर्टर जुना होता, मी सोलर चार्ज कंट्रोलर वापरून हे करतोय.
हां हां, मग आता याला ह्याच्यात तुला किती एक्झॅक्ट आउटपुट मिळतो?
मला 50% तर मिळतोच आहे.
50% मिळतो. म्हणजे 50% ह्याच्यातून वापरतो तो आणि 50% MSEB.
हो, मिळतोय मिळतोय. हो, वापरतोय मी. MSEB. हो.
आणि जर तुला 100% करायचं तर डबल तेवढाच खर्च,
मला पॅनल वाढवावे लागतील आणि बॅटरी वाढवावी लागतील.
बॅटरी वाढवायला लागेल.
हां, मग मला पूर्ण झिरो मेंटेनन्स होईल, म्हणजे झिरो MSEB होईल.
हां हां हां, झिरो MSEB.
MSEB होईल.
हां, आता ह्याच्यातले युनिट वगैरे समजतात किती यूज झाला तो?
हो हो, युनिट झालं समजा दाखवतील ना. मी आजपर्यंत सोलरवर किती युनिट वापरले ते सगळं दाखवतो.
हां हां हां,
2 मिनिटं आता येईल आता.
ओके
आणि किती पॉवर सध्या सोलरपासून मिळते सगळं दाखवतो.
ओके
तेव्हा आता सोलर पॉवर अवेलेबल. आता जरा संध्याकाळ झाली त्यामुळे सोलरपासून तरी 1.7 अँपियर आहे. तो व्होल्टेज दाखवतोय, पुढे युनिट पण दाखवतील.
ओके, युनिट दाखवणार. आणि हे अवेलेबिलिटी आपल्याकडे आहे का? म्हणजे कोण डिस्ट्रीब्युटर याचा आहे?
नाही नाही, मी इथे आहेत, पण मी हे स्वतः केलं.
तू स्वतः केलास? ओके,
स्वतः केलं, हो.
म्हणजे
तेव्हा युनिट आजपर्यंत 723 झाले गेले ते.
म्हणजे कमर्शियली तू कोणाचं करून देत नाही, म्हणजे स्वतःपुरता.
नाही नाही नाही, स्वतः पुरता केलंय.
स्वतःपुरता जवळपास गावात असेल तर कोणाचं करू शकतो.
हां, तो करून देऊ शकतो. हो.
हां, देवगड, सॉरी, तांबर्डे Mithbav या एरियात जर असाल ना कोण सबस्क्रायबर तुम्ही आणि तुम्हाला जर अशी सिस्टीम करून पाहिजे असेल तर मिळेल.
तांबट एक मिनिट. हो.
चला, तयारी चालू आहे आणि इकडे तुम्हाला आता ग्राउंड दाखवतो. ग्राउंड म्हणजे खेळपट्टी. सो खेळपट्टी बघा. हो, फायनली आमचं लाईट कनेक्शन काम झालेलं आहे. ओके, बल्ब नाही भेटला. ओके, बल्ब पण भेटला. आणि साऊंड सिस्टीम आहे ना ती आमच्या निवतकरांची आहे, गंगाधर निवतकर. DJ वाजणार ना नक्की?
तुम्ही वाजणार.
<laughs> तुम्ही बोलला तर वाजवणार.
वाजून.
आणि तिकडे चिन्मय ना ग्राउंडचं परीक्षण करतोय. चिन्मय ओके ना? ओके. आणि सगळी मंडळी आमची ना कामात व्यस्त आहेत, त्यामुळे आता इथे ग्राउंडवर कोण अवेलेबल नाही. कोण पाण्याचं डिपार्टमेंट दिलं आहे तिकडे, अजय साऊंड सिस्टीमचे, साऊंड सिस्टीम आहे ना त्याचे ते करणे असतात ना ते उभे करतोय. आणि यंदा लांब नाही आहे, गेल्या वेळेला ना त्या वरच्या साईड डोंगरावर तिकडे लावलेले होते.
धर रे धर.
तुम्ही बाजूला
तुमका सांगता पण दोघांका उठवा सांगता, दोघांका उठा.
थांबा थांबा, तू ए पाय काढ, पाय काढ.
आधी सरळ करता का पहिले उभो?
ए थंय तोला तोल थंय.
सगळ्यांनी एकदम ताकद लावा.
ह्या संडेला
बरोबर आहे. उतरलो.
आता कसे होय तो का बघ.
फिरव.
राहू दे, चल तेवढं.
खाली आलो काय?
नाही नाही, ठीक आहे.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि कालच्या दिवशी ना जरा व्हिडिओ लवकर बंद केला कारण थोडासा मूड पण ऑफ झालेला आणि काम भरपूर होतं. पण आत्ता दिवस प्रसन्न आहे, एकदम फ्रेश. आणि आजपासून आमच्या क्रिकेट सामन्याला सुरुवात होते. पण अर्थातच आता 6 दिवस आहेत ना सामने चालू राहणार, त्यामुळे तुम्हाला इंटरेस्ट आहे की नाही मला माहिती नाही, तर कमेंट करा जरूर. जर असेल तर एखादा क्रिकेटचा व्हिडिओ पण येईल. पण आता 6 दिवस कंटिन्यू व्हिडिओ नसणार आहेत.
आणि श्री अमोल लोके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होतंय.
हार घाला. नारळ उडीच लागते ना पहिलं. पहिलं नारळ.
काढ वर ना फिरव.
गणपती बाप्पा
मोरया.
चला.
चला आता तुम्हाला जर्सी दाखवतो. ही अजयची जर्सी. ओके, पुढे बघू ते पुढे. येस, हां हां हां.
कॅच घे रे.
बॅट घेऊन फोटो काढू कसं?
आणि ही जर्सी बघा, ही जर्सी बघा, उस्मान, रायगडचा टायगर.
मीटिंग कॅन्सल.
आणि लवेशजी बाबाल्याने मारलेला. हा <laughs> शाबास.
शाबास.
सर्कलच्या बाहेर भेटका. तुम्ही बघा काका, तुम्ही बघा. बॉल टाका हो. बॉल टाक, बॉल टाक.
Bouncer bouncer. <laughs>